मराठी सिनेमासृष्टीमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण करणारा अभिनेता म्हणजे स्वप्नील जोशी. ही मराठी कलाविश्वातील जागा स्वप्नील जोशीची कोणीच घेऊ शकत नाही. स्वप्नील जोशी यांनी नुकतीच that of engineer या यूट्यूब चॅनेलला मुलाखत दिली. यावेळी स्वप्नीलने आपल्या खऱ्या आयुष्यातील प्रेमाबद्दल सांगितलं. तो म्हणाला, मी शाळेमध्ये नववीमध्ये असताना मला एक मुलगी आवडायची, पण मुलगी आवडणे नेमकं काय हे मला त्यावेळी इतकं कळत नव्हतं. शाळा झाल्यानंतर कॉलेजमध्ये असताना एका मुलीवरती माझं खरंखुरं प्रेम झालं. त्यानंतर काही महिन्यामध्येच आम्ही वेगळेसुद्धा झालो. कॉलेज संपल्यानंतर दोन हजार पाच साली अपर्णा जोशी हिच्यासोबत माझं पहिलं लग्न झालं. लग्नाला फक्त चार पाच वर्ष झाले आणि माझा घटस्फोट झाला. त्यानंतर मी दोन वर्षांनी म्हणजेच दोन हजार अकरा साली लीना आराध्येसोबत दुसरं लग्न केलं. आता मला दोन मुलं आहेत आणि सुखी संसार चालू आहे. घटस्फोट घेताना लोक काय म्हणतील हा विचार आला नव्हता का, असा प्रश्न स्वप्नील यांना विचारण्यात आला होता. तेव्हा सोशल मीडियाबद्दल बोलताना स्वप्नील म्हणाला, माझा घटस्फोट होत होता तेव्हा सोशल मीडिया इतकं काही नव्हतं. तेव्हा प्रिंट आणि टेलिव्हिजन मीडिया होतं. पण मराठीतील एकाही प्रिंट पत्रकाराने माझ्या घटस्फोटाची बातमी पेपरामध्ये छापली नाही. मी हे नेहमी अभिमानाने सांगतो. घटस्फोट हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. अनेक सेलिब्रिटींना सोशल मीडियावर पोस्ट टाकावे लागतात की आम्हाला प्रायव्हसी द्या. एक जोडपं जेव्हा वेगळं होतं तेव्हा ते खूप यातनेतून जात असतं. ते दोघेही चूक कोण बरोबर कोण हे कोणीही ठरवू शकत नाही. फक्त त्या दोघांना माहीत असतं की काय घडलंय ते. तिसऱ्या माणसाला खरंच काहीच माहीत नसतं काय घडलंय ते किंवा का वेगळे होतात ते. ती त्यांची लढाई लढत असतात. त्यात आपण त्यांचा त्रास कमी करत नसतो तर तो निदान वाढवू तरी नका, असं स्वप्नील जोशी या मुलाखतीमध्ये म्हटले आहेत.